हातावरती पोट असणाऱ्या बळीराजाला आंदोलनात का उतरावं लागलं? त्यांच्या उद्रेकाचं कारण काय? शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा आवाज सरकारच्या कानी पोहोचेल का? याबद्दल शेतकरी कुटुंबाला काय वाटतंय? पुणतांब्यातील एका शेतकरी कुटुंबाच्या भावना आम्ही जाणून घेतल्या आहेत.
आम्ही हे संप कसा केला आम्ही की शेतीत आम्ही राबतो, राबल्यामुळं आम्हाला काही त्याच्यात काही भेटतच नाही ना, त्याच्यामुळं आम्ही संप केला हा.
हं. हं, हं.
व आता आम्हाला वाटत नाही का तुमच्या मुलांना मिळून, नोकरदारांच्या मुलांना दूध मिळू नये का भाजी मिळू नये, असं आम्हाला काही त्याच्यातलं वाटत नाही.
हं.
हो, पण आता आम्हालाच भाव जर भेटत नाही, शेतीत कष्ट करून भाव भेटाना, हां, त्याच्यामुळं आम्ही आमचेच मुलं उपाशी राहतात, तेव्हा मग आम्ही करायचं काय?
हं. तुमचीच मुलं उपाशी आहेत. हं.
हो,
हं, हं. हं. मग कसं भागवता तुम्ही मग हे?
मग आम्ही असं थोडं थोडं करून आजचं उद्याला, उद्याचं परवाला, असं थोडं थोडं करून आम्ही भागवतो. हो, काही आम्हाला त्याच्यात भेटतच नाही ना.
हं, हं.
हो, पोरांना जर काही पैसे मागितले तर ते आमच्याजवळ द्यायला राहते नाही.
हं.
उद्या शाळेत चालले, दुसऱ्यांच्या मुलं काही घेतीन खातीन, आमच्या मुलांना जर भेटतच नाही ना. हो, नुसतेच राबायचे, कष्ट करायचे आम्ही.
हं, हं, हं.
हां, आणि बाजारात न्यावं तर त्याला काही भाव भेटत नाही.
हं. हं.
मग आमचेच जर मुलं उपाशी राहायला गेले तर मग आता नोकरदाराच्या मुलांना कोण आम्हाला वाटतं का ते उपाशी राहावा, का त्यांना दूध मिळू नये, का त्यांना भाजी मिळू नये? आम्हाला जर भाव योग्य भेटला असता तर आम्ही पण ते करणार नाही, विकायला आणणारच ना.
हं.
मला जसं समजतंय तसं शेतीच करतो आहे आम्ही, पण त्याच्यात काही बदलच झाला नाही. 10 पत्र्याचं घर आहे, त्याच्यात काही म्हणजे बदलच झालेला नाही.
हं.
पोरांचे शिक्षण आहे, त्याला खर्च आहे, आपले बी ते त्यांचे बी आपल्या हाल होऊ नये बा असं वाटतं.
हं.
त्याच्यामुळे शिक्षण करतो आहे, पण ते शिक्षणाचा खर्च बी हे शेतीतून निघत नाही, काही नाही.
हं, हं. बरं. हं. पोरांना शिकवता तुम्ही कशासाठी? त्यांनी शेती करावं का?
त्यांनी शेती आमच्यासारखे हाल होती त्यांची बी, काही शेती करू नका उपयोग आहे त्यांचा, मग असं आहे ना.
हं.
त्याच्याकरता शिकवतो आहे आपण.
हं.
यात आमच्या जवळच नोकरदार वर्गाचे बरेचसे लोक राहते, त्यांचे 2-2 तळाचे बिल्डिंगी माड्या बांधल्या, त्यांचे पोरं चांगले शिक्षण घेऊन राहिले, पण तसे आपल्या पोरांना तसे हेच नाही, सुविधा देता येत नाही, काहीच देता येत नाही.
हं. हं.
त्यांना 7 वेतन आयोग झाला, पगार वाढले त्यांचे.
हं.
आपल्या शेतीसाठी काही दिलंच नाही सरकारने, काय दिलं?
हं.
भाव नाही देत, आहे तोच खर्च निघत नाही.